सर्वांना माझा नमस्कार. माझ्या शाळेचं नाव आहे पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ गांधी विद्यालय. या शाळेतून मी लॉकडाऊनमध्ये मी व्हिडिओ सुरू केले होते बनवायला. त्याच दरम्यान हा व्हिडिओचा जेव्हा प्रकल्प आला त्यावेळेला मी मुद्दाम आहे ना स्टेज, आता मी बिनधास्त बोलते, मला असं फॉर्मॅलिटी बोलता येत नाही आणि मी गॉगल लावलाय त्याच्या मागचं कारण असं आहे की मला ना छान असे डोळे आलेले आहेत आणि ते डोळे मी कोणाला दाखवू शकत नाही म्हणून मी गॉगल लावलाय. मला जरा बिनधास्त बोलू द्या. माझ्या शाळेचं नाव आहे गांधी विद्यालय आणि या शाळेमध्ये इंग्रजी हा विषय मी शिकवते. लॉकडाऊनमध्ये मी माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नव्हती म्हणून माझ्या मुलाने मला सांगितलं, मम्मी तू यूट्यूबला व्हिडिओ टाक आणि ते व्हिडिओ तू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचव. आणि माझे आता सध्या सिद्धीज ग्रामर हॅक्स म्हणून यूट्यूब चॅनल आहे, one point forty nine K viewers आहेत त्या व्हिडिओचे आणि भरपूर सर्वजण ते बघतात आणि सर्वांना ते आवडतं. आणि प्रत्येक वेळेला मी एक गोष्ट प्रत्येकालाच सांगत असते आणि मला त्याची खरोखर लाज वाटत नाही. बारावीला मी इंग्रजी विषयामध्ये दोन वेळा नापास झालेली आहे. इंग्रजीच विषय मी आता शाळेमध्ये शिकवते आणि माझं यूट्यूब चॅनल इंग्रजीचंच आहे. मला माझ्या त्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगावंसं वाटतं, आम्ही खेळाडू म्हणजे मी कबड्डी नॅशनल प्लेअर आहे, महाराष्ट्राच्या टीममधून मी खेळलेली आहे. आम्ही खेळाडू अभ्यासामध्ये हुशार नसतो, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही डफर आहोत. आम्ही खेळामध्ये तर आम्ही कला दाखवतो की, आणि मग ती मला दाखवता आली नाही लॉकडाऊनच्या नंतर, तर मग ती मी इंग्रजीमध्ये दाखवली आणि मी माझ्या मु-, मुख्याध्यापिका आमचे गव्हाळे सर आणि विशाखा जाधव मॅडम ज्या माझा व्हिडिओ काढता आहेत, त्या तिघांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मेहनतीने माझा हा व्हिडिओ मी पुढेपर्यंत पोहोचू शकले आणि मी विश्वास पण करू शकले नाही की माझ्या व्हिडिओला पहिल्या नंबरचं बक्षीस मिळेल. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. फक्त मला मनापासून एक इच्छा आहे, माझ्या प्रिन्सिपल मॅडमनी माझ्यासोबत यावं आणि जिने माझ्या मैत्रिणीने मला मदत केली ती पण माझ्यासमोर यावी, प्लीज प्लीज. कारण हे बक्षीस माझं एकटीचं बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल नाही आहे. हे बक्षीस माझ्या मुख्याध्यापकांचं आणि माझ्या मैत्रिणीचं आणि माझ्या शाळेचं आहे. माझी शाळा तेवढी मला सपोर्ट करते म्हणून मी व्हिडिओ काढू शकते. Thank you madam. Thank you very much. आणि सर्वांचे आभार. हा व्हिडिओ सुद्धा मी युट्यूबला टाकणार आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ सुद्धा बघून घ्यायचा आणि लाईक करायचा आहे. Thank you very much.